नमस्कार, मी Atish Gaikwad. स्वागत आहे तुमचं अलिबाग मुरुड मतदारसंघातील बातम्या विशेष कार्यक्रमामध्ये. मित्रांनो, तुम्ही विषयाचं टायटल बघतच असेल की एका strawpoll वेबसाईटनुसार, च्या सर्वेनुसार अलिबाग मुरुडचे आमदार ह्या चित्रलेखा पाटील होणार. मित्रांनो, एक वीकच्या अगोदर, एक आठवड्याच्या अगोदर strawpoll नावाचे एक वेबसाईट आहे, याच्यामध्ये एक अलिबाग मुरुड मतदारमध्ये सर्वे घेण्यात आलेला होता की 2024मध्ये अलिबाग मुरुडचा आमदार कोण होईल. आणि मित्रांनो, या strawpoll वेबसाईटने चार उमेदवार दिलेले होते. त्याच्यामध्ये चित्रलेखा पाटील, महेंद्र दळवी शिंदे गटाचे, छोटम शेठ भाजपचे आणि प्रवीण ठाकूर काँग्रेसचे, असे मित्रांनो चार चेहरे त्यांनी दिलेले होते. आणि एक आठवड्यामध्ये जवळजवळ मित्रांनो, या strawpoll नावाची वेबसाईट आहे जिने हा सर्वे केलेला होता की अलिबाग मुरुडचा आमदार कोण होईल. याच्यामध्ये मित्रांनो, ऑनलाईन सर्वे, याच्यामध्ये मित्रांनो एकूण 11,720 जी लोक आहेत त्यांनी मतदानाचा हक्क बजावला. आणि त्याच्यामध्ये मित्रांनो, तुमच्या स्क्रीनवर तुम्ही बघताय, मी आता जस्ट लाईव्ह अपडेट घेतलेली आहे, त्याच्यानुसार मी तुम्हाला सांगत आहे. त्याच्यामध्ये मित्रांनो चित्रलेखा पाटील ह्या विजयी झालेल्या आहेत. त्यांच्या तुमच्या स्क्रीनवर तुम्ही बघू शकता की चित्रलेखा पाटील यांना 11,720 मतांपैकी 4353, म्हणजे एकूण मतदानाच्या 37% 14 पॉईंट मतं मिळालेली आहेत आणि ते एक नंबरला आहेत. दोन नंबरला 11,720 मतांपैकी महेंद्र दळवी 4129 मतांसह दुसऱ्या स्थानी आहेत, त्यांना 35.23% एकूण मतदानाच्या मतं मिळालेली आहेत. छोटम शेठ हे एक भाजपचे 1949 मतांनी तिसऱ्या स्थानावर आहेत, त्यांना एकूण मतदानाच्या 16.63% मते मिळाले. काँग्रेसचे प्रवीण ठाकूर हे 1289 मतांनी चौथ्या स्थानावर आहेत, त्यांना 11% मतदान मिळाले. तर मित्रांनो, अशा पद्धतीने एक आठवड्यापूर्वी या strawpoll नावाच्या वेबसाईटनी ह्या अशा पद्धतीचा पोल इथे ऑनलाईन टाकलेला होता आणि त्याच्यामध्ये चित्रलेखा पाटील यांनी बाजी मारलेली आहे आणि लोकांनी सर्वात जास्त पसंती ही चित्रलेखा पाटील यांना मतदान करून दिलेली आहे. मित्रांनो, स्ट्रोपोलच्या अगोदर कदाचित मला वाटते मी माझ्या यूट्यूब चॅनेलवर सर्वे टाकलेला होता आणि त्या सर्वेमध्ये सुद्धा चित्रलेखा पाटील एक नंबरला होत्या. मी माझ्या त्या पोलचा सुद्धा रिझल्ट बनवू शकलो असतो, परंतु जर मी त्या पोलचा रिझल्ट बनवला तर Atish Gaikwad हा नेहमीच आमदारांच्या विरोधात व्हिडिओ बनवत असतो, आमदारांना टार्गेट करत असतो, असे आमदारांचे समर्थक माझ्यावर टीका करत असतात, त्याच्यामुळे त्या पोलला त्यांनी जास्त महत्त्व दिलं नसतं. परंतु ही strawpoll नावाची जी काही वेबसाईट आहे ही कोणाची आहे ते मला माहिती नाही आहे. त्यांनी अशा पद्धतीचा एक उपक्रम अलिबाग मुरुड मतदारसंघामध्ये राबवला. त्याच्यामुळे मित्रांनो, strawpoll नावाच्या ह्या वेबसाईटनी पहिल्यांदा हा पोल टाकला त्यावेळेला महेंद्र दळवी हे 1 नंबरला होते आणि त्याच्यानंतर चित्रलेखा पाटील 2 नंबरला आणि बाकीची अशी लोकं होती. मला सुद्धा ह्या पोलबद्दल कोणतरी व्हॉट्सअपच्या माध्यमातून पाठवलं. आणि मित्रांनो, त्यावेळेला आमदाराचे समर्थक त्या पोलमध्ये कशा पद्धतीने आमदार strawpoll exit पोलमध्ये आमदार कशा पद्धतीने 1 नंबर आहेत, 1 नंबरला आहे ते यांना त्यांना व्हॉट्सअप करून दाखवत होते आणि खुश होत असतील कदाचित आणि माझ्या पोलला शिव्या शाप देत असतील. मित्रांनो, आठवड्याच्या नंतर परिस्थिती उलटी झाली. चित्रलेखा पाटील ह्या महेंद्र दळवींना हरवून 1 नंबरला गेल्या आणि महेंद्र दळवी खाली आले. आता मात्र मित्रांनो, त्यांचा आवाज बंद झाला असेल की अशा पद्धतीने Atish Gaikwad अलिबाग मूळ मतदारसंघामधील जनता पाहते, त्यांनी योग्य त्या व्यक्तीला उमेदवाराला मतं दिली, त्याच्यामध्ये माझा काही हस्तक्षेप नव्हता. हा यूट्यूबचा सर्वे होता मित्रांनो. आणि त्याच्यानंतर मित्रांनो हा strawpoll आला, ह्याच्यामध्ये सुद्धा आमदार महेंद्र दळवी यांना जनता नाकारते. मित्रांनो, हे strawpoll आपण जर पाहिले तर किंवा हे पोल असतील, हे प्रत्यक्षात मतदानाचे, निवडणुकीच्या मतदानाचे पोल नाही आहे, त्याच्यामुळे कोणीही हुरळून जाता कामा नाही आहे. प्रत्यक्षात ज्यावेळी मतदानामध्ये आपण जिंकतो त्यावेळी त्याला विजय मिळतात. परंतु मित्रांनो, अशा पद्धतीने आमदार महेंद्र दळवी आणि त्यांचे सर्व समर्थक म्हणत असतात की आमदारांनी भरपूर प्रमाणामध्ये अलिबाग मूळ मतदारसंघामध्ये काम केलेलं आहे, तरी सुद्धा मित्रांनो सुशिक्षित जी मतदार आहेत ते आमदार महेंद्र दळवी यांना का नाकारत आहेत ते काही कळत नाही. कारण का मित्रांनो, हे पोल वगैरे आहेत, त्या पोलला ओपन करून तिथं मतदान करणं हे थोडं किचकट आहे आणि त्यासाठी वेल एज्युकेटेड माणसंच अशा पद्धतीने मतदान करतात. बाकीचे जे अनपढ आहेत, म्हणजे ज्यांचं शिक्षण कमी आहे, त्यांना अशा पद्धतीच्या ज्या गोष्टी आहेत त्या शक्यता जमत नाही आहेत. त्याच्यामुळे जर आपण पाहिलं तर जे शैक्षणिक लोक आहेत ते चित्रलेखा पाटील यांच्याकडे जास्त आकर्षले गेलेले आहेत आणि आमदार महेंद्र दळवी यांच्याकडे कमी आकर्षले गेले आहेत. कारण का आमदार महेंद्र दळवी यांचं मला वाटतं काम 5 वर्षापासून ते आमदार आहेत, ते काम सुशिक्षित जनतेला आवडलेलं नाही आहे. आता हे मी का आमदार महेंद्र दळवीवर टीका करत नाही, हा जनतेचा strawpollचा हा रिझल्ट तुमच्या समोर मी मांडलेला आहे, त्याच्यामुळे मला शिवाय शाप काय देऊ नका. तर मित्रांनो, अशा पद्धतीने हे 4 चेहरे होते आणि या 4 चेहऱ्यामध्ये चित्रलेखा पाटील यांनी बाजी मारलेली आहे. मित्रांनो, अशा पद्धतीने ज्यावेळी पोल बिलमध्ये आपण 1 नंबरला असतो त्यावेळेला निवडणूक लढवण्यासाठी जो कॉन्फिडन्स, जो आत्मविश्वास असतो तो आणखीन वाढतो आणि तशाच पद्धतीने हा सर्वे चित्रलेखा पाटील यांचा कॉन्फिडन्स वाढवण्यासाठी नक्कीच फायदेशीर ठरेल. Atish Gaikwad यूट्यूब पोलमध्ये सुद्धा ते 1 नंबर होत्या आणि आपला चॅनल तर तुम्हाला माहिती आहे शक्यतः लोकल लोक बघतात, त्याच्यामुळे लोकांच्या मनामध्ये चित्रलेखा पाटील आहेत, हे याचं एकमेव उदाहरण आहे पुराव्यासहित. त्याच्यामुळं मित्रांनो, जास्त मला व्हिडिओ काही लांबवण्याचा नाही आहे. आमदार महेंद्र दळवी यांनी हे पोलबिलला ते महत्त्व देणार नाहीत असंच त्यांचं वक्तव्य असू शकतो. ज्यावेळी ते पोलचे रिझल्ट वगैरे बघत पण नसतील, कारण का ते शक्यतो व्हॉट्सअप वगैरे किंवा सोशल मीडिया जास्त वापरत नाही. परंतु मित्रांनो, आमदार महेंद्र दळवी सध्या वेगाने कामाला लागलेले आहेत. महायुतीमध्ये काय होईल काय नाही आहे, छोटम शेटवरती डोकं काढत आहेत आणि त्याच्यामुळे त्यांना तो एक जर ते उमेदवार राहिले अपक्ष तो फटका बसू शकतो. आणि असं असताना ह्या इथली जी जनता आहे, जिथे इथेच राहतात अलिबाग मुरुड मतदारसंघामध्ये, त्यांचं पुरेसं पाठबळ ह्या strawpollनुसार महेंद्र दळवी यांना काही दिसत नाही, हे सुद्धा त्यांच्या लक्षात आलं असेल. म्हणून त्यांनी सध्या सुनील तटकरे यांच्या पायावर पाय ठेवत मुंबईमध्ये जी लोकं राहतात आपल्या अलिबाग मुरुड मतदारसंघातील स्थानिक, त्यांचे मेळावे घ्यायला सुरुवात केलेली आहे. त्यांनी त्याशी संवाद साधण्याचा सुरुवात केलेली आहे. त्यानंतर अल्पसंख्याक समाज आहे, मुस्लिम मेळावे वगैरे जसे तटकरेंनी घेतले होते तसं घ्यायला त्यांनी सुरुवात केलेलं आहे. कारण की अलिबाग मुरुड मतदारसंघामध्ये बऱ्यापैकी मुस्लिम समाज आहे. तर मित्रांनो, बघूया येणारा कार्यकालच ठरवेल, कारण की डिसेंबरच्या आसपास कदाचित निवडणुका लागू शकतात. आता सध्या निवडणुका पुढे गेलेल्या आहेत आणि का पुढे गेलेल्या आहेत देव जाणो. की अशा पद्धतीने सगळ्याच निवडणुका म्हणजे जवळजवळ जिल्हा परिषदेच्या निवडणुका जवळजवळ 2-3 वर्ष स्टँडिंगमध्ये आहेत. आणि आता ह्या ज्या निवडणुका आहेत ज्या जम्मू काश्मीर आणि हरियाणासोबत लागायला पाहिजे होत्या आणि 4 ऑक्टोबरला त्याचा रिझल्ट लागायला पाहिजे होता, त्यासुद्धा आता लांबणीवर गेलेल्या आहेत. का कशा पद्धतीने अशा निवडणुका लांबणीवर जातात देव जाणो. स्थानिक स्वराज्य संस्था म्हणजे ग्रामपंचायतीच्या निवडणुका सुद्धा अजूनपर्यंत मला वाटतं त्याच्यावर प्रशासक आता आहेत, त्याला पण 5-6 महिन्यापेक्षा अधिक कार्यकाल गेला असेल. तर मित्रांनो, अशा पद्धतीने चित्रलेखा पाटील यांनी या strawpollमध्ये बाजी मारून आमदार महेंद्र दळवी यांना धक्का दिलेला आहे असं म्हणायला काही हरकत नाही आहे. सुशिक्षित मतदार चित्रलेखा पाटील यांच्या पाठीमागे आहे. एकंदरीत ह्याच्यावरूनच हे दिसतंय. येणारा कार्यकालच ठरेल की प्रत्यक्षात त्या आमदार महेंद्र दळवी यांना हरवतात की स्वतः हरतात हे पाहणं पण तेवढंच महत्त्वाचं ठरेल. मित्रांनो, हा छोटासा व्हिडिओ बनवला आणि थोडीशी माहिती या strawpollच्या माध्यमातून माझ्या डोक्यामध्ये भरपूर दिवस बनवायचा एक व्हिडिओ माझ्या डोक्यामध्ये होता, परंतु वेळ मिळत नव्हता. आज वेळ मिळाला आणि छोटीशी माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवली. जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.